शिर्डीलगत असलेल्या सावळी विहीर येथील उड्डाणपुलाजवळ नगर मनमाड रोड लगत हॉटेल खुशी प्युअर व्हेज या हॉटेलचं उद्घाटन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी बोलताना नामदार राधाकृष्ण विखे यांनी म्हटलं आहे की भाटिया परिवाराचे आणि विखे परिवाराचे जुने संबंध आहेत आणि त्यांनी सुरू केलेले अनेक व्यवसायात चांगले यश मिळालेलं आहे. नव्यानं सुरू केलेल्या हॉटेल खुशीमध्ये देखील त्यांना चांगले यश मिळेल असे आपल्या भाषणात त्यांनी म्हटले. यावेळी भाटिया परिवाराच्या वतीने जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप भाटिया, कल्पना भाटिया, वैभव भाटिया, संचालक वैजयंत भाटिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आणि यावेळी बाजार समितीचे संचालक बाळासाहेब जपे, सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, महेश जमदाडे, जैन समाजाचे अध्यक्ष सतीश गंगवाल, विजय पारख, किशोर गंगवाल, गोकुळ ओस्तवाल, संदीप पारख, अनिल बोरा, प्रीतम संघवी, चेतन लोढा, प्रशांत कोठारी, हर्षद कोठारी, पूनम कोठारी, भागचंद लोढा, प्रकाश गांधी, योगेश दोशी, योगेश लोढा, महावीर गांधी, संदेश खाबिया, वैभव चोपडा आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, जैन समाजातील व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते.
पक्षाचे नितीन दिनकर, दिलीप शेठचे चिरंजीव वैभवराव, वैजयंत, त्यांचा सर्व कुटुंब, त्यांचे उपस्थित जावई आले वाटतं सगळे परिवार आणि आमचे बाळासाहेब गाडेकर, अशोकराव जमदडे, रावसाहेब देशमुख सगळेच आता बसले समोर. आणि काहींचा नामोल्लेख राहिला असेल ते आपण मला क्षमा करा. आणि उपस्थित बंधू भगिनी, तर कोपरगावचे दोन्ही कार्यक्रम लांबत गेले. एक माधवराव आढावांच्या पुतळ्याचं जागेचं भूमिपूजन आणि विजयराव आडणे यांनी आणीबाणीच्या काळात ज्या लोकांनी तुरुंगवास भोगला त्या सगळ्या जे हयात आहेत, वयोवृद्ध आहेत, परंतु जे मयत आहेत त्यांच्या वारसांचा एकत्र येऊन त्याचं सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी खरं मी शनी देगावला गेलो होतो. 178वा सप्ताह गंगेर महाराज सुरू होतोय, तेव्हा झेंडावंदन माझ्या हस्ते केलं आहे. मी होतो त्या सप्त्याचे प्रमुख हरिभक्त आपले परमादरणीय रामगिरीजी महाराज त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम झाला. सकाळपासून धावपळच सुरू आहे, पण बाकी दिलीप शेठच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे हे मी ठरवलेलं होतं. पण अनेक माझं वाटतं गेले 30 वर्ष 35 वर्ष त्यांचा माझा जवळचा स्नेह राहिला आणि त्यामुळे मध्यंतरी त्यांच्या घटनाही कुटुंबात झाली, परंतु मला वाटतं नेहमी समर्पित अशा प्रकारचं त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपला व्यवसाय केला, लोक जपले, सावळवीर सारख्या गावामध्ये मित्रपरिवार जमवला आणि चांगल्या प्रकारचं त्यांनी कामाला सुरुवात केली. मध्यंतरी आपण तो बायोडिझेल पंप सुरू केला होता, पण आपल्याकडे लोकांना चांगलं देखवत नाही लोक, माहिती अधिकार भानगडी आणि आपल्याकडे कमतरता नाही, बाकी काम न होऊ नये त्यांना घरी कोणी विचारित नाही काही लोकांना, तर ते माहिती अधिकाराखाली लोक जगू राहिले, काही लोक जगण्याचं साधन झाले दुर्दैवाने. तरी दिलीप शेटनी खचले नाही, त्यांनी पुन्हा एकदा नवी उभारी घेऊन त्या ठिकाणी प्युअर व्हेजचं रेस्टॉरंट सुरू केलं. त्यांना मी एकच विनंती करणार आहे, प्युअर व्हेज म्हणजे प्युअर व्हेज असलं पाहिजे. कुठल्या प्रकारच्या लोकांनी बाटल्या आणल्या नाही पाहिजे इथं. आपल्या गावातले जाऊ द्या बा, मागच्या जरा जाऊ द्या, ते करू नका, त्यांनी काय होणार नाही. कारण काय की येणारा जो साई भक्त आहे त्याला एकदा माहीत झालं की स्वच्छ आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.